मृदुला दुपारी शाळेतून घरी आली तेव्हा तिला दिसले की तिची नणंद आणि सासू दोघी बसून बोलत होत्या. मृदुलाला पाहताच दोघीही गप्प झाल्या आणि तिच्याकडे एकटक पाहू लागल्या. त्यांच्या नजरेने अस्वस्थ वाटत असल्यामुळे मृदुला काहीच न बोलता शांतपणे तिच्या खोलीत निघून गेली. तिने पटकन साडी बदलली आणि हलका कॉटनचा गाऊन घातला. मग हात तोंड धुवून फ्रेश होऊन स्कार्फ घेऊन ती हॉलमध्ये आली. तेव्हा सासू म्हणू लागली, बघ सुनबाई, तुझी नणंद माहेरच्या घरी आली आहे, म्हणून तू आज मस्त कांदा भजी, कोबीचे पकोडे बनव. खरं तर मृदुला आज खूप थकली होती, तरीही ती सासूच्या सांगण्यावरून लगेच स्वयंपाकघरात गेली. ती पकोडे बनवण्यासाठी कोबी आणि कांदा कापत असतानाच अचानक तिची नणंद किचनमध्ये आली आणि फ्रीजमधून थंड कोल्ड्रिंक्सची बाटली काढून ग्लासात ओतत म्हणाली, वहिनी, पकोड्यांसोबत ताटात कोशिंबीर आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार कर. मृदुलाच्या पाठीत खूप दुखत होते म्हणून ती हळूच म्हणाली, ताई प्लीज तुम्ही चटणी बनवा ना, आज मी खूप थकले आहे आणि माझ्या पाठीत सुद्धा खूप दुखत आहे. तेव्हा तिची नणंद रागाने म्हणाली, हे बघ वहिनी, बाहेर कामाला जातेस आणि माझ्या आईला थंड जेवण खायला घालतेस आणि आता तुला चटणीही करता येत नाही का? चटणी बनवायला काय मोठी एवढी मेहनत करावी लागते? असं म्हणत ती कोल्ड्रिंकचा ग्लास घेऊन स्वयंपाकघरातून बाहेर पडली. आपल्या नंदेचे बोलणे ऐकून मृदुलाच्या डोळ्यात पाणी आले. जरी ती तिची स्वप्ने पूर्ण करण्यासाठी काम करायची, पण कामाला जाऊन सुद्धा तिने घरातील तिची सर्व कर्तव्य पार पाडली होती. आता जर सकाळी नाश्ता करून दिला, दुपारसाठी वरण भाजी तयार केली आणि निघून गेली, मग दुपारी परतल्यावर गरम भात खायला दिला तर मग थंड जेवण देण्याचा मुद्दाच कुठून येतो? कारण तसेही ती जेवण वाढताना वरण आणि भाजी गरम करायची. आणि असे नव्हते की तिची नणंद आजच आली होती, तिची नणंद तर रोजच यायची. त्याच शहरात राहण्यासाठी फायदा घेत ती होती. त्यामुळे मृदुलाला दुपारी एक ना अनेक पदार्थ जास्तीचा तयार करून ठेवावा लागायचा. आज ती पकोडे बनवत होती. 2 दिवसापूर्वी तिने श्रीखंडपुरी बनवली होती. तसेही तिची नणंद जेव्हाही यायची तेव्हा एक ना एक जास्तीचा पदार्थ नेहमीच असायचा. तरीही तिची सासू आणि नणंद तिच्यावर खुश नव्हत्या. उलट नेहमीच त्या दोघीही तिच्या कामाबद्दल तिला टोमणे मारत असायच्या. घराबाहेर पडणे तरी पाठीमागे किती कामे आटोपते हे तिने त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येक काम ती वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असायची. कारण तिला वेळेचे व्यवस्थापन कसे करायचे हे चांगले माहीत होते. पण ज्याला दुसऱ्याच्या कामात असून संतुष्टच राहायचं असते तो व्यक्ती दुसऱ्याच्या कामात दोष शोधण्यासाठी हजारो निमित्त शोधतो. मृदुलाची नणंद नेहमी तिच्या आईला तिच्या सुनेला नोकरी सोडून घरी बसून त्यांची सेवा करायला सांगायला लावत असे. त्यावेळी मृदुलाच्या सासू विमलताईसुद्धा आपल्या सुनेशी बोलल्या होत्या. मृदुलाच्या सासूबाईंनी एक दोनदा नोकरी सोडण्याबद्दल शांत स्वरात तिच्याशी बोलणे केले होते. पण मृदुला नोकरी करून तिची स्वप्न पूर्ण करत होती. शिवाय घर खर्चातही तिने तितकाच हातभार लागत होता.
आता तिने नोकरी सोडली असती तर सगळा भार तिचा नवरा अनिलवर पडला असता आणि त्याला खूप त्रास झाला असता. तिला ते सर्व बघायचे नव्हते, म्हणूनच सर्व काही सहन करूनही ती स्वतः काम करत होती. तरीही तिची सासू आणि नणंद दोघी मिळून विविध आव्हाने निर्माण करत होत्या. कधी सासू संपूर्ण कपाट रिकामी करायची आणि म्हणायची, हे कपाट दुरुस्त करून घ्यायचे आहे. मग म्हणायची, या कपाटातील कपडे किती घाण झाले आहेत. ते सर्व कपडे गोळा करून ती मृदुलाला धुण्यासाठी सांगायची. मृदुला शाळेतून परत आल्यावर खूप थकलेली असायची, तरीही तिला घरची खूप कामे करावी लागत होती. असेच हळूहळू दिवस निघून जात होते. ती काही न बोलता सर्व कामे करत असायची. पण एक दिवशी मृदुलाच्या सासूबाई विमलताई घरी एकट्याच होत्या. आज त्यांची मुलगी त्यांच्याकडे आली नव्हती. त्या तिचीच वाट पाहत होत्या. त्यानंतर त्यांच्या छातीत हलकेसे दुखू लागले. त्यामुळे त्या घाबरल्या. त्यांनी ताबडतोब आपल्या मुलाला अनिलला फोन केला, पण त्याचा फोन बंद लागत होता. साधारणपणे मीटिंगला असताना तो फोन बंद करायचा. आता विमलताईंच्या वेदना हळूहळू वाढत होत्या. मग त्यांनी त्यांच्या मुलीला फोन केला. तिने सगळं काही ऐकून घेतल्यावर त्यांच्या मुलीने त्यांना टोमणा मारला आणि म्हणाली, हे बघ आई, मी तुला आधीच सांगितले होते की तू तुझ्या सुनेला घरातून बाहेर जाऊ देऊ नकोस. वहिनी घरी राहिली असती तर तुला एवढा त्रास झाला नसता. आई, तुझ्या छातीत दुखत असेल तर मला नाही तर तुझ्या नोकरदार सुनेला फोन कर. आई, आत्ता मी सिनेमा हॉलमध्ये सिनेमा पाहत आहे. आपल्या मुलीचे बोलणे ऐकून विमलताई काही क्षण स्तब्धच राहिल्या. मग वेदना सहन करत त्यांनी ताबडतोब त्यांची सून मृदुलाला फोन करण्याचा विचार केला. एवढ्यातच मृदुलाचा फोन आला. तेव्हा विमलताई घाबरलेल्या आवाजात म्हणाल्या, सुनबाई, माझ्या छातीत खूप दुखत आहे. अनिलचा फोन बंद येत आहे. प्लीज तू लवकर घरी ये. मृदुलाने घाईघाईने शाळेतून सुट्टी घेतली आणि पटकन घर गाठले. तिने घरी येत असतानाच रुग्णवाहिकाही बोलवली. ती घरी पोहोचताच रुग्णवाहिकाही घरी पोहोचली होती. तिने ताबडतोब आपल्या सासूबाईंना घेऊन हॉस्पिटल गाठले. डॉक्टरांनी तपासणी केल्यानंतर त्यांना हृदयविकाराचा झटका आल्याचे डॉक्टरांनी सांगितले. डॉक्टर असेही म्हणाले की जर त्यांना यायला थोडा जरी उशीर झाला असता तर त्यांचा जीव गेला असता. आता डॉक्टरांनी उपचार सुरू केले होते. तेव्हा मृदुलाने अनिलला फोन करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्याच्याबरोबर कोणताही संपर्क होत नव्हता. कदाचित तो मीटिंगमध्ये असेल म्हणूनच त्याचा फोन बंद येत होता. त्याची मीटिंग पूर्ण होताच त्याने मृदुलाला फोन केला. तेव्हा मृदुलाने त्याला हॉस्पिटलमध्ये यायला सांगितले. तेव्हा संध्याकाळी मृदुलाची नणंद पण हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती. आता मृदुलाच्या सासूबाईंची प्रकृती धोक्याबाहेर होती. मृदुलाची नणंद जेव्हा तिच्या आईला भेटायला गेली तेव्हा तिथे जाताच ती कुरकुर करू लागली. हे बघ आई, मी तुला आधीच सांगितलं होतं की तू तुझ्या सुनेला नोकरीचं स्वातंत्र्य देऊ नकोस. अशा वेळी तिने घरीच राहावं, त्यामुळे ती तुझी चांगली काळजी घेऊ शकते.
पण तुझ्या सुनेकडे घरच्यासाठी वेळच नाही. मृदुला शांतपणे तिथेच उभी होती. तेव्हा मृदुलाच्या नंदेने तिच्या भावाला फटकारले आणि म्हणाली, वहिनी, आता तू तुझी नोकरी सोड आणि तुझ्या सासूबाईंची काळजी घे. अशा वेळी तुझ्या सासूबाई तुझ्यासाठी पहिले कर्तव्य आहेत. तू त्यांची साथ सोडू शकत नाहीस. पुन्हा पुन्हा नोकरी करण्याचा हट्ट करू नकोस. हे सर्व ऐकून मृदुलाला धक्काच बसला, कारण तिची नणंद रोज आईच्या घरी यायची आणि तासनतास तिच्याबद्दल गप्पा मारायची. त्यावेळी तिला अजूनही समजले नव्हते की ती या घरातून निघून गेली आहे. तिचं सासरचं घर आणि त्या घरातील माणसे सांभाळणे हे तिचं कर्तव्य आहे याची सुद्धा जाणीव तिला नव्हती. एवढंच नाही तर त्यामध्ये तिला जेव्हा भूक लागत होती तेव्हा ती फक्त मृदुलाकडे चहा नाश्त्यासाठी विनंती करत असायची. पण आज मृदुलाला गप्प बसता आले नाही. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि आपल्या नंदेला उत्तर देत म्हणाली, ताई, आईची काळजी घेणे हे माझे कर्तव्य आहे, हे मला चांगलेच माहीत आहे. पण तुमचेही आईबद्दल काही कर्तव्य आहे ना? तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या घरी येऊन तासन तास येऊन बसता, माझ्याबद्दल वाईट बोलू शकता, मग तुमच्या आईसाठी काही काम करण्यात थोडा वेळ का घालवत नाही? तेव्हा तिची नणंद रागाने ओरडली, वहिनी, तुझं डोकं ठिकाण्यावर आहे का? भाऊ, तू काहीतरी बोलायला हवं. पण तेवढ्यातच मृदुलाच्या सासूबाई विमलताई अगदी हळू आवाजात म्हणाल्या, मुली, आता तू गप्प बस. माझी सून बरोबर बोलत आहे. खरं तर तूच तासन तास माझ्या सुनेबद्दल तिच्या पाठीमागे वाईट बोलण्यात वेळ घालवतेस. संध्याकाळपर्यंत तुझ्या घरची कामे सोडून माझ्या सुनेबद्दल गप्पा मारायला बसतेस. आजपर्यंत मी माझ्या सुनेला चुकीची समजत होते, पण आज तुझे हे बोथट उत्तर ऐकून मला आश्चर्य वाटले. तू अशा कठीण वेळी सिनेमा पाहण्याचा विचार करत होतीस आणि इथे मी जीवन मरणाशी लढत होते. काही हरकत नाही. या निमित्ताने मला समजले आहे की माझी खरोखर कोणाला तरी काळजी आहे. मी एकदा हाक मारली तेव्हा माझी सून तिचे काम सोडून माझ्याकडे धावत आली आणि तिच्या तत्परतेमुळे आज माझा जीव वाचला. आणि अशा वेळीही तू तुझी वहिनी कशी वाईट आहे तेच दाखवण्यात मग्न आहेस. असो, ती काम करणार नाही तर आम्ही विकत घेतलेल्या घराचे कर्ज कोण फेडणार? तुम्ही आम्हाला पैसे द्याल का? सर्व काही माहीत असूनही मी माझ्या सुनेच्या मागे चिडचिड करत होती. पण आजच्या काळात नवरा बायको दोघांनी मिळून काम करायला हवं हे आज मला समजलं आहे. कदाचित तुला माहीत नसेल, पण मी पाहिले आहे. माझ्या सुनेने हॉस्पिटलमध्ये पोचल्याबरोबर लगेचच क्रेडिट कार्ड काढले आणि हॉस्पिटलचे सर्व बिल भरले. तिने काम केलं नसतं तर आज ती एवढी सक्षम असती का? हे बोलता बोलता मृदुलाच्या सासूचे डोळे भरून आले आणि त्या पश्चातापाच्या नजरेने आपल्या सुनेकडे पाहू लागल्या. तेवढ्यातच त्यांची सून मृदुला धावत आली आणि त्यांच्या कपाळाला हात लावत ती म्हणाली, आई प्लीज आता तुम्ही जास्त काही बोलू नका, आराम करा. काही लोकांना समजत नाही की पेशंटसमोर असं बोलायचं नसतं. तेव्हा सुद्धा तिची नणंद रागाने खूप काही बोलली. मग मृदुला तिच्या नंदेकडे पाहत म्हणाली, ताई प्लीज तुम्ही आता काही बोलू नका. या गोष्टी तुम्ही नंतर सुद्धा बोलू शकता. आता इथे बोलण्याची वेळ नाही आणि ही जागाही नाही. तेव्हा आईनेही आपल्या मुलीला सडेतोड उत्तर दिले आणि तिला समजावले की आता तिने तिच्या मुलाच्या आणि सुनेच्या संसारात ढवळाढवळ करणे फार काळ टिकणार नाही.
मृदुलाच्या नंदेला सर्व परिस्थिती आता लक्षात आली होती. त्यामुळे तिने विचार केला की आता आपली डाळ इथे शिजणार नाही, त्यापेक्षा आपण इथून निसटलेले बरे. त्यामुळे तिने हॉस्पिटलमधून काढता पाय घेतला. 2 दिवसांनी विमलताईंना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज देण्यात आला. त्या आता घरी आल्या होत्या. त्यामुळे मृदुलाची नणंद आता तिच्या आईवडिलांच्या घरी येत होती. पण आता पूर्वीसारखं काही राहिलं नव्हतं. आता आई आणि मुलीचा तो ग्रुप नव्हता. तासन तास त्या गप्पा मारत नव्हत्या. त्या आपल्या सुनेबद्दल म्हणजे मृदुलाबद्दल काहीही वाईट बोलत नव्हत्या. आता तिची नणंद फक्त चहा नाश्ता आणि सणांपुरतीच मर्यादित येत होती, कारण विमलताईंना सुद्धा त्यांच्या मुलीचे वास्तव समजले होते. त्यांची मुलगी अशी होती की तिचे हक्क ती बरोबर सांगायची, परंतु कर्तव्य पार पाडत असताना ती माघार घ्यायची. याची प्रचिती विमलताईंना आली होती. त्यांनी अगोदर विचार केला होता की आपण आपले सर्व दागिने आपल्या मुलीला द्यावे. पण एक दिवशी त्यांनी त्यांच्या सुनेला बोलावलं आणि स्वतःचे सर्व दागिने आपल्या सुनेला दिले आणि त्या म्हणाल्या, सुनबाई, या दागिन्यांवर फक्त तुझाच हक्क आहे. आपल्या सासूबाईंचे हे बोलणे ऐकून मृदुलाला जणू काही धक्काच बसला. ती म्हणाली, आई, ताईचा सुद्धा या दागिन्यांवर हक्क आहे ना? तेव्हा तिच्या सासूबाई कपाळावर हात मारत म्हणाल्या, सुनबाई, ह्या दागिन्यांवर फक्त तुझाच हक्क आहे. जेव्हा मला सर्वात जास्त मदतीची गरज होती तेव्हा तूच माझी सेवा केलीस. माझी मुलगी तर सिनेमा पाहण्यात व्यस्त होती, म्हणून तिला तिच्या आयुष्याचा आनंद घेऊ दे. मी तिच्याकडून काहीही अपेक्षा करणार नाही आणि मी तिला काही देणार पण नाही, असे म्हणत विमलताईंनी आपल्या सुनेला मृदुलाला मिठी मारली. तेव्हा मृदुलाच्या डोळ्यात अश्रू आले. ती विचार करू लागली की हे दागिने तिच्या सासूबाईंचा आशीर्वाद आहे, पण सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आज त्यांनी मला हे दागिने दिले. त्या दागिन्यांपेक्षा जास्त मौल्यवान म्हणजे त्यांनी मनापासून माझा स्वीकार केला. दागिने येतील आणि जातील, पण आज तिला तिच्या सासूबाईंचे अमूल्य प्रेम मिळाले होते. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.